नेवासा शहराचे ग्रामदैवत श्री मोहिनीराजांच्या यात्रा उत्सवानिमित्त श्री मोहिनीराज मंदिर प्रांगणामध्ये दररोज दुपारी दोन ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये वृंदावन येथील भागवताचार्य देवी वैभवीश्री यांच्या सुश्राव्य वाणीमधनं सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथेला नेवासा शहरासह परिसरामधील भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. पाच फेब्रुवारीपासून सुरू झालेली भागवत कथा अकरा फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या कथेचं निरूपण करताना उपस्थित पुरुष आणि महिला भाविक मंत्रमुग्ध होताना दिसत आहेत. दररोज संध्याकाळी कथेचा समारोप महाआरतीनं केला जातोय. यात्रा उत्सव सोहळ्यामध्ये योगदान देणाऱ्या दात्यांच्या हस्ते सपत्नीक आरती करून प्रसादाचं वाटप करण्यात जाते. यात्रा उत्सव सोहळ्यामध्ये योगदान देणाऱ्या दात्यांच्या हस्ते सपत्नीक आरती करून प्रसादाचं वाटप केलं जात आहे. कथा श्रवण करण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी आसन बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.